हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. मी तुम्हाला उडदाचं पापड कसं करायचं विकतच्या डाळीपासून हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. त्यासाठी ही मी एक किलो डाळ घेतलेली आहे उडदाची. कापड घ्यायचं आहे असं आणि अशी पुसून घ्यायची आहे. तर आता हे कापड असं ओलं करून घेतलेलं आहे, तर ह्यानं असं थोडंसं पुसून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला काय पावडर वगैरे लावलेली असली तर ती जाती. अशी डाळ अशी स्वच्छ घ्या पुसून घ्यायची आहे ओल्या कापडाने. आणि ह्या फॅनला अशी सुकून संध्याकाळी दळून आणायची. मग तर ही डाळ आता अशी पुसून घेतलेली आहे स्वच्छ, म्हणजे ह्याला कसं हाताला पावडर देणं अशी लागत होती मग अशी, तर ती आता नाही बघा, ओलं कापड करून असं पुसलेली आहे स्वच्छ. पावडर जर लावलेली असते त्यामुळे थोडं पुसून तर घ्यायचं, धुवून राहू दे पण पुसून तर घ्यायचं स्वच्छ. आता हिला काढून घेणार आहे. आता मुगाची पण डाळ यामध्ये मला अर्धा किलो घालायची आहे, कारण का एक किलो उडीद डाळ आणि एक अर्धा किलो मूग डाळ असं प्रमाण आहे. त्या प्रमाणात तुम्हाला मी करून दाखवणार आहे. ही मूग डाळ अर्धा किलो घेतलेली आहे, एक किलो उडदाची डाळ आणि ही अर्धा किलो, ही अर्धा किलो उडदाची, एक किलो मुगाची अर्धा किलो. तर ह्याला पण आता थोडं ह्याच्यावर काय एवढी घाण नाही, पॉलिश केलेलीच आहे, पण ह्याला पण असं थोडंसं असं पुसून घ्यायचं स्वच्छ असं ओल्या कापडानं. तर आता ही पण अशी पुसून घेतलेली आहे स्वच्छ. तर आता हे दोन्ही मिळून दळून आणायचे आहे, बारीक असं दळून आणायचे आहे गिरणीवरून. डाळ अशी बारीक दळून आणलेली आहे गिरणीवरून. हे बघा, एकदम अशी फाईन अशी पावडर करायची ह्याची, मूग डाळ आणि उडीद डाळ. आता ह्याला पण आता चाळून घ्यायचं आहे, म्हणजे हलकी करून घ्यायची आहे. ही आता मैद्याची चाळण आहे, त्या चाळणीनं आता चाळून घ्यायचं आहे. हे आता चाळून घेतलेलं आहे पीठ. तर हा मसाला सगळा ह्यामध्येच घालणार आहे मी. हा मी मसाला आणलेला आहे, ही दोन पाकिटं रामबंधूचा तयार मसाला. तर ह्यात मी आता दीड पाकीट घातलेलं, कारण हा माझं पीठ दीड किलो आहे. आता हे सर्व मिक्स करायचं आहे.
विकतच्या पिठापेक्षा पण असं हे छान असं पापड होते, डाळ दळून केलेले. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा करून ठेवायचा आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून असं घट्ट मळायचं, कारण का पीठ हे चिकट असते जास्त. आपल्याला जर चांगलं प-, पापड करायचं असेल तर चांगलं पीठ मळायला लागते असं. आता घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. आता तेल घेतलेलं एक छोटा चमचा घेतलेला आहे, हा छोटा चमचा, जास्त पण तेल लावायचं नाही, पण हे हाताचं ते निघण्यासाठी म्हणून थोडंसं तेल लावायचं आहे, परातीला चिकटले म्हणून. उन्हाळी वाळवणला जर तेल लावलं जादा तर त्याला पावसाळ्यात बुरशी येते, त्यामुळे तेल लावायचं नाही, तेल कमीच लावायचं. असं ज्यादा घट नाही ज्यादा पातळ नाही, बरोबर आहे. हे आता तीन चार तासासाठी आता झाकून ठेवायचं आहे भांड्यात कशात तरी घालून. छान असा गोळा तयार झालेला आहे. आता हे चार पाच तासासाठी ठेवायचं असं झाकून लावून. उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळे ते पीठ नासलं जातंय, त्यामुळे लवकरच करायचं आहे. कारण आमचं गेल्या वर्षी असंच झालं. गेल्या वर्षी आम्ही एक किलोचं रात्रीचं मळून घेतलं, सकाळी पापड अर्धे केले आणि अर्धे राहिलेले ठेवले आम्ही, तर ते दुसऱ्या दिवशी पीठ आमचं खराब झालं. त्यामुळं हे लगेचच करायचं आहे, म्हणजे दोन तीन चार तासामध्ये आता करायचं आहे. आता असं झाकण लावून ठेवायचं आहे. चार तास झालेले आहेत, पीठ असं छान भिजलेलं आहे. तर आता ह्यातला मी थोडासा गोळा काढून घेणार आहे. आपल्याला जेवढं करायचं आहे तेवढाच गोळा काढून घ्यायचा आहे. कसं छान असं पीठ झालेलं आहे चार तासात, थोडासा असा गोळा काढून घेणार आहे. आता हे पीठ थोडं चिकट असतं, त्यामुळे तेलाचा हात लावायचा आणि आता मळून घ्यायचं आहे परत आणि पुन्हा. आता ह्यातला गोळा काढून घ्यायचा आहे थोडा अजून बाजूला. आता अशी लाटी करून घेतलेली आहे, पीठ पण असं छान झालेलं आहे, अशी लाटी करून घेतलेली आहे. पाहिजे त्या आकाराचं असं गोळं करायचं आहे. तुम्ही सुरीनं जरी कापलं तरी पण चालतंय, नाहीतर हातानं जरी गोळं केलं तरी पण चालतंय. मी इकडं सुरी घेतली आहे.
दोऱ्यानं पण येते कट करायला. खाली कॅरी बॅग घेतलेली आहे अशी पिशवी का कट करून त्याच्यावर ही अशी ठेवायचं आहे कागद पण असं आहे वरतून, असं म्हणजे लाटण्याला चिकटत नाही, त्यामुळं त्यामुळे कॅरी बॅग लावायची आणि लाटायचं. तेल पण लावलेलं नाही मी, असं ज्यादा मोठं पण करणार नाही मी. किती छान असा झालेला आहे, पातळ असा छान झालेला आहे बघा. तर आता असं सर्व करून घ्यायचं आहे, फक्त तेलाचा वापर जास्त नाही करायचा. पापड आता वाळलेलं आहे छान असं पिवळं जर तसं पापड कडक उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला ह्यामध्ये तळून दाखवणार आहे. आता तेल गरम झालेलं आहे. तेल सुरुवातीला थोडं म्हणजे गरम करायचं जास्त. छान असा कसा झालेला आहे कुरकुरीत. आता असंच मी सर्व तळून घेणार आहे. असा पापड असा किती छान झालेला आहे. तळलेला पापड बघा कसा कुरकुरीत असा छान झालेला आहे. तेलकट पण नाही आहे, असा कुरकुरीत असा छान झालेला आहे, खुसखुशीत. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.